सांगली येथील AB Patil English स्कूलच्या प्रशस्त मैदानावर सांगली पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेतील पोलीस महासमादेशक आणि महाराष्ट्र राज्य प्रमुख अनिल शेजाळे यांच्या पुढाकाराने सांगली वाहतूक पोलीस विभागाच्या नियंत्रणाखाली राज्यस्तरीय आर.एस.पी. शिक्षक अधिकारी प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे. या प्रशिक्षण वर्गासाठी अनेक विविध विषयावरील तज्ज्ञांचे मार्गदर्शन व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये अनिल शेजाळे यांचे सहकारी विजय भस्मे यांचे मोलाचे सहकार्य त्यांना लाभत आहे. सदरचे हे आर.एस.पी. शिक्षक अधिकारी प्रशिक्षण शिबिरामध्ये राज्यभरातून विविध जिल्ह्यातून सुमारे 150 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. या प्रशिक्षणामध्ये राज्यभरातून 13 जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थींनी आपला सहभाग नोंदविला आहे. या शिक्षक शिबिरामध्ये महत्त्वाच्या विषयावरील व्याख्यानासोबत प्रत्यक्ष प्रात्यक्षिकावरही मोठ्या प्रमाणात भर देण्यात आलेला आहे. यामध्ये खास करून पदकवायत, वाहतूक नियमन, नागरी संरक्षण, अग्निशमन आणि तातडीच्या वेळेचे प्रथमोपचार या विषयावर भर देण्यात आलेला आहे. हे सर्व शिबिर प्रमुख पोलीस महासमादेशक अनिल शेजाळे यांच्या सुयोग्य नियोजनातून आणि देखरेखीखाली सुरू आहे. हे शिबिर 19 मेपर्यंत चालणार आहे.